दोन टायमाला खायला ज्याला मिळत नाही ना ते पण आपल्या मुलाला आता इंग्रजी शाळेत टाकायला लागलेत. मुलगा जन्माच्या आधीच आपण ठरवून मोकळं होतं की आपल्या मुलाला सरकारी शाळेमध्ये नाही टाकायचं आहे, प्रायव्हेटमध्ये टाकायचं. तुम्हाला असं वाटत असेल की मी फक्त मराठी बोलू मराठी बोलू तोंड चालवतोय, पण नाही मित्रांनो, मी ठरवलेलं आहे माझ्या मुलाला टाकणार ते म्युन्सिपाल्टी शाळेत. प्रत्येक जण म्युन्सिपाल्टी शाळेमध्ये शिकलेले आहेत आणि आज चांगल्या हुद्द्यावर काम करतायत. प्रत्येक जण आपापल्या आयुष्यात सेटल्ड आहेत. पण त्यांना असं वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी ही इंग्रजी शाळेमध्ये शिकले पाहिजे, ही खाजगी शाळेतच शिकले पाहिजे. कारण म्युन्सिपाल्टी शाळेत मी शिकवलं तर पुढे पुढे म्हणजे दहा पंधरा वर्षांनी आता पुढे युग बदलत आहे, टेक्नॉलॉजी बदलत आहेत, कदाचित बाहेरच्या देशातल्या कंपन्या इथे येतील आणि मग त्याच्यानंतर इंटरनॅशनल सगळं होईल आणि मग आपल्याला इंग्रजी शिकणं गरजेचं आहे, आपल्या मुलाला इंग्रजी शिकणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे आपण मराठी सोडून किंवा प्रत्येक राज्यातल्या लोकांनी असं ठरवलं आपली मातृभाषा सोडून आपण त्यांना इंग्रजी शिकवायचं आणि आपण त्यांच्याशी इंग्रजी बोलायचं. चला आपल्याला तर काय इंग्रजी येत नसतं, पण तरी आपल्याला आपल्या मुलांना इंग्रजी शिकवायचं आहे, इंग्रजी शाळेत टाकायचं आहे. हे आपण मनाशी बाळा म्हणजे मुलगा व्हायच्या आधीच ठरवलेलं असतं आपल्याला इंग्रजीमध्ये शि शिकवायचं आहे. आणि जर कोणी चुकून मराठीमध्ये टाकलं तर तू पागल आहेस काय, तुझ्या मुलाचं काय तुला भविष्याची पडले का नाही, तुझ्या डोक्यावर ठिकाणावर आहे ना, हे अशा गोष्टीची टीका. मग त्याच्यामुळे घाबरून काय करतो, आपला बजेट नसेल, आपल्याकडे पैसे नसतील तरी आपण कुठून तरी इथून तिथून पैशाची मिळवणी करतो आणि आपल्या पोराला इंग्रजी शाळेमध्ये टाकतो. म्हणजे मी तुम्हाला सांगतो ना, दोन टायमाला खायला ज्याला मिळत नाही ना ते पण आपल्या मुलाला आता इंग्रजी शाळेत टाकायला लागलेत. आता मित्रांनो आपण शिकलोय म्युन्सिपाल्टीमध्ये, आपण मराठी मीडियममध्ये शिकलोय, पण आपला मुलगा इंग्रजी शाळेत शिकला पाहिजे, मराठी शाळेत नाही शिकला पाहिजे का? तर आपण ठरवून मोकळं झालेलो आहे की इंग्रजी शाळाच चांगली आहे आणि मराठी शाळेमध्ये काहीही शिकवतात, कारण तिकडे शिक्षक चांगले नसतात. पण जे खाजगी शाळा आहेत त्याच्यामध्ये शिक्षक चांगले असतात. हा आपल्या मनामध्ये विचार कोणी टाकलाय ना मला तेच कळत नाही. खरं सांगू का, इंग्रजी शाळेमध्ये जे खाजगी शाळा असतात त्या खाजगी शाळेमध्ये जे शिक्षक असतात ना त्या शिक्षकांना कोण ठेवतं, ते शिक्षक कसे येतात, त्यांच्या परीक्षा होतात का, त्यांच्या परीक्षा कशा होतात, की त्यांना पैसे देऊन आणलं जातं, ह्या गोष्टीचा आपण कधी विचार केलाच नाही. आज मला असं वाटतं खाजगी शाळेमध्ये तुमच्या आजूबाजूचे कोणी भरपूर म्हणजे तुमचा विश्वास पण असेल की अरे हा हा शाळेमध्ये शिकवतो त्या, असे लोक आजकाल इंग्रजी शाळेमध्ये शिक्षक म्हणून कामाला आहेत. म्हणजे मी तुम्हाला ख खरं सांगतो, आज त्या सरकारी शाळेमध्ये जर का त्या पदावर नोकरी हवी असेल ना तर सरकारी शाळेमध्ये ना बोलतात ना पापड पेलावे लागतात, तेव्हा कुठे जाऊन आपल्या त्या सरकारी शाळेमध्ये शिक्षक म्हणून रुजू होतो आपण. पण आपल्या डोक्यामध्ये असं झालं की सरकारी शाळेतले शिक्षक आहेत ना ते अडाणी आहेत आणि खाजगी शाळेतले शिक्षक आहेत ना ते बोलतात ना चांगले आहेत, का तर ते लोक पैसे जास्त घेतात. आता सरकारी शाळा जी असते त्याच्यामध्ये मला असं वाटतं सरकारचाही दोष आहे, शंभर टक्के दोष आहे. कारण सरकारी शाळेमध्ये मला असं वाटतं प्रायव्हेट शाळेत जे शिकवतात सगळ्या सुविधा ह्या सरकारी शाळेने जेव्हा देतील तेव्हा मला असं वाटतं आपली मुलं आपण ह्या सरकारी शाळेमध्ये टाकायला मोकळे होऊ. पण आता काय झालं, प्रत्येक नेत्यांच्या आहे ना प्रायव्हेट शाळेत प्रत्येक नेत्यांना माहिती आहे की आम्हाला सरकारी काय द्यायचं नाही आहे सुविधा, आम्हाला प्रायव्हेटमध्ये सुविधा द्यायच्यात आणि आपल्याला प्रत्येक आता येणारी जी पिढी पुढची पिढी आहे ना त्या सगळ्यांना आहे ना आम्हाला आमच्या शाळेत आणायचं आहे. म्हणजे ह्या लोकांनी वेगळ्या यांच्या शाळा बनवल्या आहेत प्रत्येक नेत्यांनी. आणि या प्रत्येक तुम्ही बघा, तुम्हाला कदाचित तुम्हाला माहिती देखील असेल मी जे बोलतोय, प्रत्येक प्रायव्हेट शाळा जी आहेत ना ते फक्त पैसे उकळण्यासाठी आहेत.
आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण आपल्या मुलाला पण सरकारी शाळेमध्ये टाकण्यासाठी घाबरतोय. आपल्याला सरकारी शाळेत टाकलं नाही, आपण प्रायव्हेटमध्ये टाकलं की त्याच्यानंतर आपला मुलगा marathi आपली मातृभाषाच विसरतो. आपला मातृभाषा विसरला की आपल्या आईला काय मॉम अँड डॅड बोलतो आणि त्याच्यामुळे मग आपली आई पण आणि आपण पण सुटतो. त्याच्यामुळे इंग्रजी घेऊन येतोय आपला मुलगा घरामध्ये आणि आपण marathi सोडून आपल्या इंग्रजीमध्ये गप्पा मारतो. पण ही इंग्रजी भाषा आली कुठून? आज या इंग्रजी भाषेला महत्त्व काय आहे भारतात, maharashtraत? आज म्हणजे marathi भाषा बोललं किंवा प्रत्येक राज्याची मातृभाषा बोललं की हा बोलतात की अडाणी आहे, पण इंग्रजी भाषा बोललं तर अरे एज्युकेटेड आहे. ही गोष्ट मला असं वाटतं कुठून आली? हे ब्रिटिश लोकांकडून आलेलं आहे आपल्याकडे. मला असं वाटतं ब्रिटिश गेले ना जेव्हा देश सोडून, पण त्यांची भाषा इथं ठेवून गेलेत. आणि साला आपण आपली भाषा जी आहे ती आपण कुठे बोलतात ना ते पुढे घेऊन चाललो नाही, लोकांची भाषा आपण घेऊन पुढे चाललो आहे. मला मला असं वाटतं ना ह्या गोष्टीवर ना सरकारने खरं लक्ष दिलं पाहिजे. ही चूक सामान्य माणसाची नाही, आहे सरकारची आहे. प्रत्येक सरकारला बोलतो मी, आत्ताचं सरकार असेल किंवा आधीचं सरकार असेल, कोणीही बोलतात ना सरकारी शाळा टिकल्या पाहिजे, त्यासाठी कोणीही काही करत नाहीये. अरे ह्या सरकारी शाळा टिकण्यासाठी आपण काय करणं गरजेचं आहे? आज आपण काय बोलतो की आपले म्हणजे लोक सांगितलं असत दोन टायमाला खायला नसतं ना त्याच्याकडे, त्याला पण ना आपल्या मुलाला आहे ना प्रायव्हेट शाळेत, पैशावाल्या शाळेत टाकायला लागतं. टाकणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांना असं त्यांच्या डोक्यामध्ये खुळच झालेलं असतं. मुलगा जन्माच्या आधीच आपण ठरवून मोकळं होतं की आपल्या मुलाला सरकारी शाळेमध्ये नाही टाकायचं आहे, प्रायव्हेटमध्ये टाकायचं. त्या त्यासाठी आपण पैसे जुळवाजुळवी करतो. म्हणजे मी अशा भरपूर गोष्टी ऐकल्यात की काही लोकांना ना फक्त पैसे देऊन रिझल्ट मिळतात. काही लोकांना बोलतात ना की पैसे देऊन सगळ्या गोष्टी होत्या. आज शिक्षणाचा बाजार झालेला आहे आणि प्रत्येक मी जसं तुम्हाला सांगितलं, मग त्याच्यामुळे काय होतंय, आपल्याला आपल्या मुलाला इंग्रजी शाळेतच टाकायचं आहे. आणि त्याच्यामुळे जर का आपण इंग्रजी शाळेत मुलाला टाकलं नाही आपल्या, तर मग आपल्याला पण बोलतात ना त्या लेवलमध्ये नाही पकडलं जाणार, आपल्याला काउंटिंगमध्येच नाही ठेवणार, आपल्याला अडाणी समजतील. आणि आपण अडाणी राहिलो आणि आपल्या मुलाला आपण जर का बाकीच्यांनी अडाणी बोललं तर आपण कसं सहन करणार? मला असं वाटतं की हे जे मारवाडी गुजराती लोक आहेत ना, ह्यांच्याकडून ही एक गोष्ट शिकण्यासारखी आहे की आपल्या त्यांच्या मुलाला आहेत ना, म्हणजे त्यांना माहिती आहे ते टाकतात प्रायव्हेटमध्ये, नाही असं नाही, पण त्यांचे बिझनेस असतात, त्यांच्या त्यांच्या मुलासाठी त्यांनी प्लॅनिंग करून ठेवलेलं असतं. माझा मुलगा काय पैसे देऊन पास झाला, पण हे पास होण्याला काय अर्थ नसतं. ते डिग्री फक्त घेऊन कामं मिळत नाहीत, त्यासाठी अक्कल पण लागते. पण त्यांना काय, आम्हाला माझ्या मुलाला कामाला लावायचं नाही, फक्त डिग्र्या पाहिजेत आणि त्या डिग्र्यानंतर माझ्या पोराचा बिझनेस जो आहे तो माझा पोरगा सांभाळेल. पण मराठींचं काय, मराठींकडे नाही बिझनेस ना काही गोष्टी. मला असं वाटतं ना ह्या सरकारी शाळेमध्ये टाकलं तर काय फरक पडतोय? हे सरकारी शाळेमधले जे शिक्षक आहेत ते बोलतात ना भरपूर गोष्टी शिकून आलेले असतात. त्यांना प्रत्येक असंच कोणी आजकाल सरकारीमध्ये लागत नाही ना. शाळेमध्ये बोलतोय मी, बाकीच्या गोष्टीत सरकारीच्या सांगूच नका, ते सगळ्या गोष्टी बोलतात ना पैसे देऊन आणलेलेच आहेत सगळे, बोलतात वशिलावर लागलेले. पण सरकारी शाळा हे मला असं वाटतं सरकारकडून जे आपल्याला मुभा मिळते ती आपण घेणं गरजेचं आहे. आणि माझी सरकारला देखील विनंती, ज्या प्रायव्हेट शाळेमध्ये आपल्याला गोष्टी मिळतात त्या सरकारीमध्ये देणं तुम्ही भाग आहे. मला असं वाटतं आज आपला ह्याचा जास्त पैसा जो आहे तो शिक्षण व्यवस्थेवर खर्च होतो, पण हा पैसा शिक्षण व्यवस्थेवर खर्च झाला पण कुठे कसा करायचा हे तर मला असं वाटतं आपल्याला माहितीच नसतं.
आणि आपण त्याच्यावर कधी काय बोलतच नाही. आपला मुलगा झाला की आपण ठरवून मोकळं होतं की आपला प्रायव्हेटमध्ये टाकायचं आहे. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, आपल्या मुलाला प्रायव्हेटमध्ये न टाकता सरकारी शाळेत टाका. त्याचे तेच शिक्षणाचे पैसे बाजूला ठेवून त्याच्या भविष्यासाठी कामाला ठेवा. आजकाल पैसा असेल ना तर त्या मुलाला आपण काही कुठल्याही धंद्याला लावू शकतो. पण आपण काय करतो, पक्ष फक्त शिक्षणासाठी एवढा पैसा त्याच्या मागे खर्च करतो दहा पंधरा वर्ष, आणि मग त्याच्यानंतर आपण काय करतो, शिक्षण त्याचं झालं त्या शिक्षणामध्ये आपण करोडो रुपये टाकतो. अरे पहिली दुसरीला पण किती पैसा लागतो, हाच पैसा तुम्ही बाजूला ठेवून त्याच्या बोलतात ना पुढे त्याला फ्युचरमध्ये काही बिझनेस टाकून दिला तर काय, मग त्या पोराला तर आयुष्यभर खायचंच आहे ना. हेच पैसे शिक्षणासाठी टाकून मग तुम्ही नोकरीसाठी परत तो वेगळा स्ट्रगल, ह्या सगळ्या गोष्टी कशाला करतायत? त्यापेक्षा सरकारीमध्ये शिकवा ना, शिक्षण तेच आहे. आपला मराठीही शिकेल, आपला इंग्रजीही शिकेल, सेमी इंग्लिश आता आजकाल प्रत्येक सरकारी शाळेमध्ये आहेच की. आपण उगाच का पैसे वाया घालवतो? मला असं वाटतं आपण ह्या सरकारी शाळा जर का टिकवायची असेल, आपण फक्त तोंडाने बोलून नाही होणार, आपण आपल्या मुलाला सरकारी शाळेत टाकणं गरजेचं आहे. कारण मी तुम्हाला जशी एक गोष्ट सांगितलं, सरकारी शाळेत टाकून ते पैसे बाजूला ठेवा आणि त्याच पैशातून उद्या तुमच्या मुलाला फ्युचरमध्ये तुम्हाला ते पैसे कामाला येतील मुलाच्या. तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती, ही सरकारी शाळा टिकवा. फक्त असं बोलून नाही चालणार, ह्या सरकारी शाळेत टिकण्यासाठी आपल्या मुलांना सरकारी शाळेत टाकणं गरजेचं आहे. माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे. आज आज माझा माझा आता गेल्या महिन्यात मला मुलगा झाला आहे, मी ठरवून मोकळं झालेलो आहे, माझ्या मुलाला टाकेल तर सरकारी शाळेतच. कारण मी फक्त उगाचच हे तुमच्यासमोर बोलतो ना, तुम्हाला असं वाटत असेल की मी फक्त मराठी बोलू मराठी बोलू तोंड चालवतोय, पण नाही मित्रांनो, मी ठरवलेलं आहे आणि त्या गोष्टी मी माझ्या बोलतात ना घरच्यांना देखील सांगितलेलं आहे, माझ्या मुलाला टाकणार ते म्युनिसिपालिटी शाळेतच. कारण मा बोलतात ना बाकीचे करतात म्हणून मी करणार अशातला मी नाही आहे. आणि त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला आपण बोलतात ना आपण हुशार होणं गरजेचं आहे. हा काहीतरी बोलतो म्हणून आपण करायचं नाही, आपल्याला काय वाटतं ना ते आपण ठरवून करायचं. दोन गोष्टी घडतील, तुमच्या हातून एक सरकारी शाळा पण टिकेल जर का तुमच्या मुलांना टाकलं, आणि त्याच्या त्याच्यासाठी जो पैसा तुम्ही प्रायव्हेटमध्ये खर्च करणार आहे, खाजगीमध्ये खर्च करणार आहे, तो पैसा तुम्ही त्याच्या बोलतात ना भविष्यासाठी वापरू शकता. बघा माझी गोष्ट पटते तर घ्या, नाही तर सोडून द्या. कारण जर का MARATHI BHSHA फक्त टिकवायची आणि सरकारी शाळा टिकवायची फक्त बोलून नाही चालणार, आपल्याला ह्या गोष्टीमध्ये उतरून काम करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुमच्या मुलाला सरकारी शाळेमध्ये टाका आणि शाळा सरकारी शाळा जी आहे ते टिकवा, पण आपली मराठी शाळा खरं तर टिकवा. कारण आज आपण ही मराठी शाळेत शिकलोय आणि आपण चांगल्या हुद्द्यावर आहोत. उद्या मला असं वाटतं की आपण इंग्रजी इंग्रजी न करता मराठी मराठी करून किती एकत्र जर का सगळे येऊन मराठी मराठी जर का केलं तर मला असं वाटतं की एक ती शाळेतली जी आपल्याला लहान असताना एक गोष्ट आठवते की एक जी हे असते ना लाकडी, ती कोणीही तोडू शकतं, पण लाकडाचा बंडल असेल तर कोणी तोडू शकत नाही. आता आज ह्या सरकारी शाळेच्या माझ्या मी ज्या शाळेमध्ये शिकलोय ना त्या शाळेची अवस्था अशी झाली ना मला बघवत नाही. पण खरं आज मी त्या माझ्या मुलाला माझ्या त्या सरकारी शाळेतच टाकणार, हे मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगतो. आणि आपणही आपल्या मुलांना सरकारी शाळेत टाकून तो जो काही खाजगीचा पैसा तुमचा वाया जाणार आहे तो त्याच्यासाठी सेफ्टीसाठी त्याच्या भविष्यासाठी तुम्ही खर्च कराल अशी मी अपेक्षा आणि आशा बाळगतो. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय maharashtra.